विधानभवन परिसरातच घाणीचं साम्राज्य. विधानभवनातील शिंदेंच्या ऑफिस बाहेर कचऱ्याचा ढीग. माध्यमांना वार्तांकन करण्यापासूनही रोखलं. जनसुरक्षा विधेयकाची आज विधान परिषदेमध्ये कसोटी. विरोधक गदारोळ करण्याची शक्यता. नागपुरात हल्दीराम समूहाची कोट्यावधींची फसवणूक. Mumbai तील चार ठगांनी केली चार कोटी अडतीस लाखांची फसवणूक. नागपूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठं नुकसान. सात हजाराहून अधिक हेक्टरवरील पिकं पाण्याखाली. तातडीनं पंचनामे करत नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी. रस्ता नसल्यानं खाटेवरून रुग्णालयात नेण्याची वेळ. चिखलाच्या रस्त्यामुळे गावात वाहनं येत नाहीत. यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील घटना. किरकोळ वादातून हॉटेल मालकावर गोळीबार. जळगावच्या यावल तालुक्यातील चिंचोली गावातील घटना.